तामिळनाडूच्या जंगलातून माजलेला Annamalai नावाचा जंगली प्राणी मुंबईमध्ये येऊन उद्धव साहेबाला आणि राज साहेबाला एकेरी भाषेत बोलतोय. उठाव लुंगी आणि बजाव पुंगी. हे Annamalai, एवढी तुला मस्ती आली का? तू मुंबईमध्ये येऊन पाय ठेवण्याची भाषा करतोय ना, तू एक पाय ठेवायला जातोय पण शिवसैनिक तुझे दोन्ही पाय तोडून टाकतील. एवढंच नाही तर तू ज्या तोंडाने उद्धव साहेबावर राज साहेबावर बोललास ना, त्या तुझ्या तोंडातली जीभ देखील हसडून टाकतील. Annamalai, तुला एवढी मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रात यायची खुमखुमी आली का? एवढी तुला मस्ती आली का? तुझी जर मस्ती उतरवून घ्यायची असेल तर मुंबईमध्ये येऊन दाखवच तू. ज्या दिवशी तू मुंबईमध्ये येशील त्या दिवशी जो कोणी Annamalaiची लुंगी काढून त्याला तामिळनाडूला पाठवील त्या कार्यकर्त्याला शरद कोळीकडून 1 लाखाचं बक्षीस जाहीर करतोय.